नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. खडकपाडा व्यापारी रहिवासी मंडळ व रोटरी क्लब तोरणा हाँस्पिटल यांच्या वतीने रक्तदान व आरोग्य शिबिर संपन्न. खडकपाडा व्यापारी रहिवासी मंडळ तसेच तोरण हाँस्पिटल नेरुळ व रोटरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान शिबिराचे आयोजन.
आयोजन माजी नगरसेवक व खडकपाडा रहिवासी मंडळाचे अध्यक्ष उमेश बोरगावकर यांच्या वतीने बेतुरकरपाडा येथे करण्यात आले होते. असंख्य नागरिकांनी रक्तदान केले, त्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच नागरिकांच्या विविध आजारांची मोफत आरोग्य तपासणी तज्ज्ञ डॉक्टरांनी केली. तसेच काही आजार आढळल्यास महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून मोफत ऑपरेशन करण्यात येईल असे माजी नगरसेवक उमेश बोरगावकर यांनी सांगितले आहे. सध्या पावसाळा सुरू असून नागरिकांना काळजी घेणे गरजेचे आहे. यावेळी परिसरातील अनेक नागरिकांना आरोग्य शिबिराचा लाभ घेता आला. यावेळी उमेश बोरगावकर यांनी आपले मनोगत व्यक्त करत सांगितले, मलेरिया, टायफॉइडपासून डेंग्यू असे रुग्ण आढळून येत असताना अशा परिस्थितीत मेडिकलचे काम झाले पाहिजे, त्याचे आपण आयोजन केले आहे. त्यामध्ये आज 31 प्रकारच्या शस्त्रक्रिया असू द्या, कोणत्याही प्रकारचे उपचार आजार असू द्या, ते पूर्णपणे मोफत कशा प्रकारे करता येईल त्याबद्दल हे शिबिर लावलेले आहे. यामध्ये तोरणा हाँस्पिटल नवी मुंबई यांचे विशेष सहकार्य लाभलेले आहे. त्यांनी ती सर्व जबाबदारी घेतलेली आहे. खडकपाडा व्यापारी संघटना आणि बोरगावकर ग्रुपच्या वतीने या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. अशा प्रकारे खडकपाडा व्यापारी संघटना अध्यक्ष माजी नगरसेवक उमेश भाऊ बोरगावकर यांच्याकडून मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केले गेले आहे.
एका आज आपल्या इकडे खडकपाडा व्यापारी रहिवासी संघटनेच्या वतीने तसेच तेरणा स्पेशालिटी हॉस्पिटल जे आहे नवी मुंबईचं, ते त्यांच्या वतीने एक भव्य आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्व वैद्यकीय तपासण्या, त्याचप्रमाणे शस्त्रक्रिया विविध म्हणजे एकूण 31 प्रकारचे शस्त्रक्रिया आणि उपचार त्याच्यावरती आहेत आणि ते सगळं मोफत आहे. आणि त्याचप्रमाणे आज रक्तदान शिबिर घेण्यात आलेलं आहे. त्या रक्तदान शिबिरामध्ये माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत 40 एक लोकांनी ब्लड डोनेट केलेलं आहे आणि आमचा एक 60 ते 70चा अपेक्षित आकडा आहे आणि तो आम्ही पार करणार. जी तुम्ही प्रतिसाद बघतायत ब्लड डोनेटसाठी, तर एक 70 ते 75 बाटल्या आम्ही करू शकतो 60च्या वरतीच. आणि साधारण नाही म्हटलं तरी आता ऑपरेशन विविध शस्त्रक्रिया ज्या आहेत त्या 25 ते 30 जणांच्या शस्त्रक्रियासाठी नोंदणी झालेली आहे. त्यांना एक गाडी येणार आहे तेरणा हॉस्पिटलच्या वतीने आणि त्या गाडीमध्ये पेशंट पुन्हा हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार. त्याच्यानंतर त्यांच्या सर्व वैद्यकीय तपासण्या, औषध उपचार आणि शस्त्रक्रिया या मोफत असणार. साधारण एक 50 ते 70 पेशंट त्या अपेक्षित आहेत आणि इतर जे काही आजार आहेत, किरकोळ आजार आहेत, त्या संदर्भातली सर्व उपचार मोफत दिले जाणार आहे. आणि एक जो प्रतिसाद तुम्ही बघताय, लोकांची मागणी होती की एक या आधी पण असंच आपण एक शिबिर घेतलं होतं, त्यावेळेला फार चांगला प्रतिसाद मिळाला होता. आणि आता डेंग्यू आणि याची साथ आहे, पावसाळ्यामध्ये रोगराईची साथ वाढत असते आणि त्याचा विचार करून एक लोकांची मागणी होती की एक शिबिर व्हावं या परिसरामध्ये. आणि एक प्रतिसाद बघितला तर जी गरज होती, समाजाची एक भूक होती की बाबा या ठिकाणी आरोग्य शिबिर झालं पाहिजे आणि त्या माध्यमातून प्रतिसाद मिळालेला आहे. एक चांगलं कार्य केलं आहे टीमवर्कमध्ये, बोरगावकर ग्रुप असेल सगळा किंवा खडकपाडा व्यापारी रहिवासी संघटनेचे सर्व पदाधिकारी असेल, त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.